नमस्कार मित्रांनो, Latur Property Bazaar या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तुमच्यासाठी एक नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहे. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. ही प्रॉपर्टी आपली कमर्शियल प्रॉपर्टी आहे मित्रांनो. या ठिकाणी आता आपण या प्रॉपर्टीच्या जवळपास आलेलो आहोत. हा जो रोड आपल्याला दिसत आहे तो हा गुळ मार्केटकडून आलेला रोड आहे मित्रांनो. मित्तल राईसच्या समोरच्या साईडला हा चौक येतो मित्रांनो. या ठिकाणी जुना HPचा पेट्रोल पंप बंद आहे, त्या समोरील जागेवरती आपल्याकडे ही प्रॉपर्टी विक्रीसाठी आलेली आहे. हे आता आपण या प्रॉपर्टीकडे जाण्यासाठी हा 30 फूट रुंदीचा रोड आपण या प्रॉपर्टीकडे जात आहोत. या प्रॉपर्टीच्या जवळपास आलेलो आहोत. त्या प्रॉपर्टीला लागूनच आपल्याला मित्रांनो हा जुना HP petrol pump दिसतो मित्रांनो. या ठिकाणी ह्या समोरच्या साईडला ही प्रॉपर्टी आपल्याकडे विक्रीसाठी आलेली आहे. पश्चिम दिशा असलेली ही प्रॉपर्टी आपल्याकडे कमर्शियल प्रॉपर्टी जे की गोलाईमध्ये आहे. हा रोड मेन गोलाईकडे पण जातो मित्रांनो. या ठिकाणी समोरच्या साईडला HPचा जुना बंद पडलेला पेट्रोल पंप आहे, त्या समोरच्या साईडला ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. या प्रॉपर्टीची साईज ही 40 बाय 145 आहे. समोरच्या साईडला 40 आहे आणि पाठीमागील साईडला 145 अशी या प्रॉपर्टीची साईज आहे. प्राईम लोकेशनला असलेली ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. मेन गोलाईमध्ये असलेली ही प्रॉपर्टी आहे. या प्रॉपर्टीकडे येण्यासाठी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रॉपर्टी ओनरचा नंबर दिलेला आहे, त्यांच्याशी संपर्क साधून प्रॉपर्टी संदर्भात सर्व डिटेल्स माहिती तसेच प्रॉपर्टी संदर्भातील सर्व डॉक्युमेंट त्यांच्याशी तुम्ही याबद्दल माहिती घेऊ शकता मित्रांनो. या ठिकाणी या प्रॉपर्टीची आपण ॲडव्हर्टायझिंग केलेली आहे, त्या संदर्भात तुम्हाला अधिक माहितीसाठी त्यांच्याशी संपर्क साधावा लागेल मित्रांनो. ही प्रॉपर्टी कमर्शियल आहे, बिझनेस पर्पजसाठी योग्य असलेली ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. एकदा नक्की विजिट करा आणि आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नवीन लोकेशनमध्ये.